लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे गावात काल एका फटाक्याच्या गोडाऊनला आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली होती. सविस्तर माहिती हाती आलेली असून त्यावर एक नजर टाकूयात. शिंदे येथे काल मंगळवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास फटाके वाहतूक करणाऱ्या ट्रकला आग लागल्यानं फटाका गोदामासह ट्रक देखील बेचिराख झालेला आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी तब्बल 60 लाख रुपयांच्या आर्थिक नुकसानीचा दावा संबंधितांकडून केला जातोय. आगीत ट्रक चालक आणि अन्य 2 कर्मचारी जखमी झालेले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. देवळाली गाव येथील चंद्रकांत विस्पुते आणि गौरव विस्पुते यांचे शिंदे येथे श्री स्वामी समर्थ फटाका होलसेल विक्रीचे दुकान असून बाजूला गोदाम देखील आहे. मंगळवारी दुपारी शिवकाशी येथून फटाके घेऊन ट्रक आलेला होता. ट्रकमधून फटाके उतरवण्याचं काम सुरू असताना चालकानं गाडी स्वयंपाकास सुरुवात केली. यावेळी अचानक ट्रकनं पेट घेतला. त्यामुळे ट्रकमधील फटाक्यांनी देखील पेट घेत ही आग गोदामाला लागली. त्यामुळे गोदामातील सुमारे 60 लाख रुपये किमतीचे फटाके जळून खाक झाले. यामुळे आकाशात फटाक्यांचे आवाज ऐकू येत होते. धुराचे लोट दूरपर्यंत दिसून येत होते. नागरिकांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेत अग्निशमन दलाला कळवलं. यावेळी 3 बंबाच्या साहाय्यानं आग विझवण्यात आलेली आहे. दरम्यान या घटनेत दोघे जण किरकोळरित्या जखमी झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.